श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे आणि तो समृद्धी आणि नवीन सुरुवात करण्याशी संबंधित आहे. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी समर्पित असतो. तर दोन हजार चोवीसमध्ये अक्षय तृतीया कधी येत आहे, या दिवसाची पूजा करण्याची पद्धत, या दिवसाचं महत्त्व, त्याचबरोबर शुभ मुहूर्त याबद्दलची संपूर्ण माहिती, काय दान करावे, सोने का खरेदी करतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा सण असतो. परंपरेनुसार आणि श्रद्धेनुसार या दिवशी उपासना केल्याने तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख नाहीसे होतात आणि तुमच्या जीवनात आनंदाची भर पडत असते. अक्षय तृतीयेला हा सण आनंद आणि समृद्धीसाठी साजरा केला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. तर चला अक्षय तृतीया कधी आहे हे जाणून घेऊया. अक्षय तृतीया दहा मे रोजी शुक्रवारी येत आहे. अक्षय तृतीया दहा मे रोजी शुक्रवारी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त आता आपण बघूया. तर अक्षय तृतीयेला दहा मेला रोजी सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपासनं ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या दरम्यान पूजेचा हा शुभ मुहूर्त असणार आहे. अक्षय तृतीयेला अंबुजा मुहूर्त दिवसभर राहतो. अंबुजा मुहूर्तामध्ये कोणतेही कार्य केले तरी ते नेहमीच यशस्वी होते असा ठाम समज आहे. या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करण्यावर भर दिला जातो. पौराणिक कथेनुसार भगवान परशुराम यांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला होता. तर आता आपण बघूया की अक्षय तृतीयाचं महत्त्व काय काय आहे. तर असं म्हणतात की या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीतलावरती जन्म घेतला होता आणि हा त्यांचा परशुरामाच्या रूपातील सहावा अवतार होता. त्यामुळे या दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी बघा ऋषीमुनींनी आणि गणपती बाप्पांनी बघा याच दिवशी महाभारत लिहिण्याची सुरुवात केली होती. त्याचबरोबर या दिवसापासूनच त्रेतायुगाची सुरुवात झाली होती. याच दिवसापासून नवीन युगाला सुरुवात झाली होती. असा हा संभ्रम आपल्याला सर्वकडेच दिक दिसायला मिळतो किंवा सर्वच ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतो. तर या महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी घडलेल्या आहेत. त्याचबरोबर याच दिवशी माता अन्नपूर्णा यांचा जन्मदिवससुद्धा साजरा केला जातो असं मानलं जातं.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप प्रामुख्याने घडलेल्या आहेत, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ असल्याचं आपल्याला समजलं जातं. लोक या दिवशी सादर केलेल्या संधीचा फायदा घेतात. विशेषतः सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या संपादनांमध्ये जे एखाद्याच्या जीवनात समृद्धी आणते असे मानले जाते. या प्रसंगी मौल्यवान धातू खरेदी केल्याने एखाद्या घरातील किंवा कुटुंबातील सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी माता गंगा पृथ्वीवरती अवतरली होती. अक्षय तृतीयेलाच पृथ्वीवरती आली होती. राजा भगीरथाने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रकट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होतो असा विश्वास आहे. तर हे एक महत्त्व आपल्याला या दिवसाचं एक जाणून घ्यायला मिळत असतं आणि परशुरामांचं एक महत्त्व तुम्हाला तर सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर याच दिवशी बघा अक्षय पात्र दिलं जातं. म्हणजेच काय, तर अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षय प्राप्त प्राप्त झालं होतं अशी व्याख्या एक आहे. या दिवसापासून शेतकरी रब्बी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करत असतात. अक्षय तृतीयेला अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस मानला गेला आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटीने वाढत असते आणि घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असं म्हणतात. तर नक्की ह्या दिवशी तुम्हाला जमेल तर अन्नदान करा. आता आपण या दिवसाचं महत्त्व तर बघितलं, तर आता सोने खरेदी का करत असतात? तर बघा, सोने खरेदी करायला या दिवशी अत्यंत शुभ दिवस असतो. या दिवसामध्ये तुम्ही कधीही सोने खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने सदैव राहावं. माता लक्ष्मी ही समृद्धीची देवी आहे आणि ती सोन्याच्या आणि पैशांच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. तर असं म्हणतात की जर या दिवशी सोनं खरेदी केलं तर त्या सोन्यामध्ये नेहमी वाढ होत जाते, ते सोनं कधी क्षयाला जात नाही, अक्षय ते आपल्यासोबत राहतं. म्हणजेच काय, त्याचं कधीही अंत होत नाही, ते चिरकाल आणि जोपर्यंत आपण आहोत तर त्या सोन्यामध्ये तिळा तिळाने तरी वाढ होत असते, असं हे महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी सोने खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं. आता त्यानंतर तुम्ही या दिवशी काय काय दान करू शकता, तर या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अन्नदान करायचं आहे. अन्नदान हे कोणत्याही स्वरूपामध्ये असतं. मग ते तुम्ही फळं दान करू शकता, तुम्ही भाजीपाला दान करू शकता एखाद्या मंदिरामध्ये. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बघा गायींच्या जे गोठे असतात तर त्या ठिकाणी तुम्ही चारा दान करू शकता. तर ह्या वस्तू तुम्ही दान करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करतात, कारण का अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करणे शुभ मानले जाते. कलशमध्ये थोडे पाणी आणि थोडे गंगाजल भरून लाल कपडे बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं. हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होतात. या दिवशी साखर, पंखा आणि फळे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर बघा, अन्नदान तुम्ही करू शकता, वस्त्रदान तुम्ही करू शकता, कलशाचं दान तुम्ही करू शकता. कलशाचं दान म्हणजे तुम्ही एक माठ सुद्धा दान करू शकता. जो माठ आपण घरामध्ये पाणी पिण्यासाठी वापरतो, जे मातीचं मडकं असतं बघा, तर ते सुद्धा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. तुम्ही तांदूळ दान करू शकता. तुम्ही जे काही तुमच्या घरामध्ये किराणा असेल तुम्ही दक्षिणा दान करू शकता. तुम्ही बघा, या ज्या गोष्टी आहेत तर त्या जर दान केल्या तर ते दान जे आहे तर ते कधीच आपल्याकडनं क्षय होत नाही. नेहमी त्याचं जे पुण्य आहे तर ते नेहमी आपल्यासोबत राहतं. तर हा जो अक्षय तृतीयेचा सण आहे या दिवशी होईल तेवढं दान करण्याचा प्रयत्न करा. तर हे दान का करावं, तर बघा, एखाद्या आपण संकटामध्ये असेल तर हेच केलेलं जे पुण्य आहे तर त्या संकटामध्ये आपल्याला कामाला येतं, हे लक्षात ठेवा. ज्या वेळेस आपण काही दान करतो तर त्याचं पुण्य आपल्या पदरामध्ये पडत असतं आणि आपल्याला माहीत नाही की कोणतं संकट हे आपल्यावरती येणार आहे. तर त्या संकटाचा नाश व्हावा किंवा ते संकट जर आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्याची शक्ती आपल्याकडे असावी, यासाठी आपल्याला या वस्तू दान करणं तितकंच महत्त्वाचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यावेळेस आपण हे दान करतो तर त्याचं जे पुण्य आहे ते नेहमी क्षय राहतं, कधीच त्याचा अंत होत नाही, ते नेहमी आपल्यासोबत राहतं. तर संपूर्ण माहिती आपण बघितलेलीच आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.